आळशी. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. तो खूप आळशी होता. त्याला कुठेही कामधंदा मिळत नव्हते आणि त्याला कुठे पैसेही मिळत नव्हते. एके दिवशी त्याने राजाला भेटण्याचे ठरवले. तो राजाकडे गेला आणि म्हणाला, राजे महाराज, मला पैशाची खूप गरज आहे. तेव्हा राजा त्याला म्हणाला, तू काम का करीत नाहीस? तेव्हा तो म्हणाला, मला कुठेही काम मिळत नाही. त्याच्या या बोलण्याने राजाला खूप दुःख झाले. राजा तसा दयाळू होता. राजा त्या माणसाला म्हणाला, आज तू सूर्य मावळण्याच्या आत माझ्या महालात ये आणि तुला हवे तेवढे पैसे घेऊन जा. राजाने एवढे सांगितल्यावर त्या माणसाला खूप आनंद झाला आणि तो हसत हसत घरी गेला. त्याने बायकोला सर्व हकीकत सांगितली. तिलाही खूप आनंद झाला. राजाकडून पैसे आणण्याकरिता त्याच्या बायकोने त्याला 5 पोती दिली. तेव्हा तो म्हणाला, एवढे पैसे आणण्याकरिता मी काय उपाशी पोटी जाऊ का? मग त्याच्या बायकोने त्याला जेवायला वाढले. तो पोटभर जेवला आणि राजाच्या महालाकडे जायला निघाला. जाता जाता त्याच्या डोक्यात विचार आला, अरे सूर्य तर अजून खूपच वर आहे, तेव्हा आपण थोडा वेळ एका झाडाखाली आराम करावा. आणि तो एका झाडाखाली आरामशीर झोपला. थोड्या वेळाने तो जागा झाला आणि रस्त्याने चालू लागला. रस्त्यात एके ठिकाणी गारुड्याचा खेळ चालला होता. तो तेथे उभा राहून खेळ पाहण्यात दंग झाला. काही वेळाने तो भानावर आला आणि मनात म्हणाला, आपल्याला तर राजाकडे जायचं आहे. संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळायला आला होता. तो तिथून धावत राजमहालापर्यंत आला. पायऱ्यावरचे शिपाई यावेळी वाड्याचा दरवाजा बंद करीत होते. दरवाजा बंद झाला आणि तो माणूस वाड्यावर येऊन पोचला. त्याने दरवाजा ठोकला. राजाला हाका मारल्या. राजा म्हणाला, आता सूर्य मावळला आहे आणि दरवाजाही बंद झाला आहे. सूर्य मावळायच्या आत मी तुला पैसे नेण्याकरिता बोलवले होते. आता तू घरी परत जा. आळशी कुठला, तू फार आळशी आहेस, असे राजा त्याला म्हणाला. यातून बोध : आळशी माणूस कधीही पुढे जात नाही, म्हणून आळस सोडून द्या.